नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आत्ता माघार संपलेली आहे आणि खऱ्या अर्थानं रणधुमाळी सुरू होते. आज आपल्याकडे पाटस गटातील संभाजी ब्रिगेडचे उमेदवार अविनाशजी मोहिते आपल्याबरोबर आहेत. अविनाशजी मोहिते संभाजी ब्रिगेडचं ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं मराठी माणसाचा आवाज हा उंचावतो आणि मराठी माणसाला ताकद मिळते. याच खऱ्या अर्थानं त्यांच्या मुलाखतीमधला मतितार्थ आहे, म्हणून आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. साहेब नमस्कार, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये सहर्ष स्वागत. ही निवडणूक आपण कशाच्या आधारावर, कशाच्या विचारावर लढणार आहात?
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ आणि आपल्या लोकशाही चॅनलच्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. बांधवांनो, समग्र महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नुकत्याच निवडणुका जाहीर झालेल्या होत्या. याच अनुषंगानं दौंड तालुका पंचायत समिती असेल, दौंड जिल्हा परिषद असेल, इथल्या सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या होत्या. त्याच अनुषंगानं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपण दौंड पंचायत समिती आणि दौंड जिल्हा परिषद असं दोन ठिकाणी आपले उमेदवार आहेत. सत्तेचाळीस गणामध्ये आणि गटामध्ये आणि चौऱ्याण्णव या गणामध्ये आपले ब्रिगेडचे अधिकृत उमेदवार आहेत. आपलं चिन्ह आहे शिलाई मशीन. दादा हो, ही निवडणूक जेवढी साधी सरळ सोपी वाटती तेवढी बिलकुल राहिलेली नाही. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की जे प्रस्थापित पक्ष आहे यांनी अक्षरशः या महाराष्ट्रामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये आणि दौंड तालुक्यामध्ये अक्षरशः पैशांचा पाऊस पाडलेला आहे. नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि निवडणुकांवरचा सामान्य माणसाचा विश्वास का उडाला हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी अधोरेखित होत आहे. विषय असा आहे की प्रत्येक माणसाला असं वाटतंय की भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर आपण धुतल्या तांदळाचं होतो, म्हणजे आपण स्वच्छ प्रतिमेचे होतो. मग तुम्ही गुन्हेगार असा, तुम्ही बलात्कारी असा, तुम्ही बँकेचे लुटारू असा आणि अनेक गोष्टीला तुम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीनं या ठिकाणी सामोरे गेलेला असा. पण भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये घातल्याप्रमाणे जसं धुतल्या तांदळाचं होता तसं प्रत्येकाला वाटतं की भाजपमध्ये आल्यानंतर आपण निवडून तर येणारच, म्हणजे निवडणुकीची खात्री सुद्धा त्यांना या ठिकाणी पडते. त्याचं कारण काय याचा संशोधनाचा हा विषय. लोकांना वाटते भारतीय जनता पार्टी म्हणजे ईव्हीएम मशीनमध्ये शटिंग करणारी पार्टी आहे, म्हणून बऱ्याच लोकांनी फार हायकोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत आवाज उठवला की ज्या निवडणुका घेताय त्या बॅलेट पेपरवरती घ्या, कारण सामान्य माणसाच्या मनामध्ये संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याच अनुषंगानं आपल्याला या गोष्टीचा सुद्धा आज रोजी विचार करावा लागेल. ज्या दौंड तालुक्यामध्ये दोन पक्ष सतत मातब्बर असलेले आपण पाहिले, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल आणि राष्ट्रवादी रमेश थोरात यांचा गट असेल. परंतु दादा हो, सगळ्यात मोठा विषय या ठिकाणी असा राहतो की राष्ट्रवादी पक्षामध्ये जे आजपर्यंत निष्ठावंत होते ते अचानक आयाराम गयाराम कसे झाले? ते राष्ट्रवादीतून उठून भारतीय जनता पार्टीमध्ये रातोरात समाविष्ट कसे झाले? घड्याळाच्या चिन्हावरती इतक्या दिवस त्यांनी निवडणुका लढवल्या आणि ते अचानक भारतीय जनता पार्टीच्या कमळामध्ये समाविष्ट कसे झाले? हा सगळा संशोधनाचा विषय आहे, परंतु चर्चा तर झाली पाहिजे, आवाज तर उठला पाहिजे. कारण जर तुम्हाला वाटत असेल की भारतीय जनता पार्टीनं या दौंड तालुक्यामध्ये विकास केलेला आहे तर तो तुमचा दादा हो गैरसमज आहे. या दौंड तालुक्यामध्ये जर खरं वास्तववादी परिस्थिती आज तुम्ही पाहिली, आज अविनाश मोहिते संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून कळकळीचं आव्हान तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून करतोय. आजही या दौंड तालुक्यामधला विकास झालेला नाही तर दौंड तालुका भकास झालेला आहे. या दौंड तालुक्याचे भाग्यविधाते श्रीमान राहुल दादा कुल यांनी या दौंड तालुक्याचा कुठल्या गोष्टीचा विकास केला? एक उदाहरण सांगा, फक्त एक. या चॅनलच्या माध्यमातून प्रश्न विचारतोय, फक्त एक उदाहरण सांगा की या दौंड तालुक्यामध्ये ही सुविधा राहुल दादा कुल यांनी आणलेली आहे. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आरोग्याची परिस्थिती नाहीये. या दौंड तालुक्यामध्ये जेवढ्या केमिकल कंपनी आलेल्या आहेत त्या दुर्गंधीमुळे असंख्य गावं ओसाड पडलेली आहेत. गावातून लोक परागंदा झालेले आहेत. केमिकलच्या प्रदूषित पाण्यामुळं आज तिथलं पाणी कोणीही पिऊ शकत नाहीये. पिऊ शकताय का हा प्रश्न या चॅनलच्या माध्यमातून. बोरचं पाणी कोण पितंय का? विहिरीचं पाणी दूषित झालेलं आहे. शेतकऱ्यांना पिकाला पाणी देता येत नाही, पिकं जळून भस्मसात होतात आहे का? कुणामुळं आणि कशासाठी? हा प्रश्न या ठिकाणी अधोरेखित होतोय. म्हणून राहुल दादा कुल यांनी या दौंड तालुक्यामध्ये कुठला विकास केला? युवकांसाठी कुठली एखादं कॉलेज काढलं, शाळा काढलं, तरुणांसाठी कुठलं ग्राउंड उपलब्ध केलं, आरोग्यासाठी कुठल्या स्कीमा आणल्या, हा सुद्धा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो तुम्हाला मताचा अमूल्य अधिकार दिलाय ते मत विकलं जात आहे. दोन दोन हजार रुपये मताला बोली लावली जाते आणि दिवसा ढवळ्या तुमच्या घरात येऊन पैशाचं वाटप केलं जातंय, तरी सुद्धा तुम्ही गप्प. तुम्ही खऱ्या अर्थानं गांधीजींची माकडं झालेला आहात, आंधळी, मुकी आणि भैरी. या जगामध्ये तुम्हाला वाली बिलकुल राहिलेला नाही. म्हणून या माध्यमातून एक सच्चा कार्यकर्ता, एक प्रामाणिक कार्यकर्ता, एक चळवळीतला कार्यकर्ता तुम्हाला प्रश्न विचारतोय. हे दोन पाच हजार रुपये तुम्हाला किती दिवस जाणार आहेत? पाच वर्षाचा जर विचार केला ना दादा हो, तर दहा रुपये सुद्धा वाट्याला येत नाही. रोजचा दहा रुपये सुद्धा तो खर्च नाहीये. याचा विचार कधी करणार आहात की नाही? या दौंड तालुक्यातला सहकार कुणी बुडवला? या दौंड तालुक्यातला भीमा सहकारी साखर कारखाना कुणी बुडवला? हा सुद्धा प्रश्न या माध्यमातून राहुल दादा कुल यांना मी विचारतोय. उत्तर दिलं पाहिजे सत्ताधाऱ्यांनो, उत्तर दिलं पाहिजे. लक्षात ठेवा, या दौंड तालुक्याचा विकासाचा मुद्द्यावरती कोण बोलतंय का? जातीपातीचं राजकारण सुरू झालंय. ओबीसी आणि मराठा समाजामध्ये भांडण लावली जातात, दरी पाडली जाते, तरीही तुम्ही गप्प.
आज तुम्हाला मतरूपी सर्वात अनमोल असा अधिकार भेटलाय, तो तुम्ही विकताय. पाच वर्ष तुम्ही त्यांच्या उमरे झिजवताय, ते तुम्हाला लाईनीमध्ये पैसे घेतल्यानंतर उभे ताटकळत ठेवतात तासन तास तुम्ही त्यांच्या घरापुढं. काय तुमचे प्रश्न? मुलाचं ऍडमिशन द्या, डॉक्टरची फी कुठंतरी हॉस्पिटलची कमी करा, माझ्या मुलाला कुठंतरी एम I D C मध्ये नोकरी लावा, कुठंतरी उद्योगधंद्यामध्ये घ्या, एवढेच प्रश्न आहे सामान्य माणसाचे. का याच्यापेक्षा वेगळं काय मागताय तुम्ही? यांनी पंधरा वर्षापूर्वी यांचे बँक अकाउंटमध्ये तपशील तपासला तर काहीतरी दोन पाच पाच पन्नास लाख होती. आज यांचं बँक अकाउंट तपासा, हजारो कोटींची माया कुठनं जमवली, कुठं काम करत होते, कुठं दरोडे टाकत होते, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. उत्तर दिलं पाहिजे. म्हणून विनंती आहे की या देशामध्ये जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल, बाबासाहेबांनी दिलेला अधिकार जर जिवंत ठेवायचा असेल, समता, बंधुता, न्यायाची जर वागणूक या देशामध्ये ठेवायची असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की हे अबाधित राहिलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं जो प्रामाणिक कार्यकर्ता काम करतो, जो चळवळीतला कार्यकर्ता आहे, जो तुमच्या आमच्यासाठी अहोरात्र भांडतो, तुमचे आमचे प्रश्न विधानसभेत मांडतो, तुमचे आमचे प्रश्न पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद मांडतो आणि आपल्यासाठी अर्ध्या रात्रीला कॉल केला तरी तो कॉल घेतो, हा कार्यकर्ता निवडून देणं गरजेचं आहे. म्हणून आज वेळ आलेली आहे खऱ्या अर्थानं, ज्या वेळेस तुम्ही ईव्हीएम मशीनवरती मतदान करायला जाताल ना, फक्त दोन मिनिटं डोळे झाका, शांत उभे राहा आणि विचार करा, तुम्ही ज्याच्या समोरचं बटन दाबताय तो तुमच्या उपयोगी पडणारा या ठिकाणी उमेदवार आहे का? फक्त माझा मामा ह्या पक्षात आहे, माझा भाऊ त्या पक्षात आहे, माझ्या चुलत्यांनी सांगितले, दादांनी सांगितलं, मी ह्या पक्षाशी काम करतो, मी लय प्रामाणिक आहे, एकनिष्ठ आहे, असा विचार करू नका. कारण विचारधारा यांनी पायंदळी तुडवलेले. कुणीही पक्षाचा एकनिष्ठ नाही, लक्षात ठेवा. ही पृथ्वी गोल आहे, पण हितला विचार सगळ्यात मोठा फेल आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून हे तू तू मै मै तू तू मै मै बंद करा. एकाने दात काढायचं, एकाने छाताड काढायचं. तू मारल्यागत कर, मी रडल्यागत करतो. आंधळ जळतंय, कुत्रं पीठ खाते, असली परिस्थिती या दौंड तालुक्यात झालेली आहे. विचार करण्याची वेळ आलेली आहे. ही संधी परत परत येत नाही. पुन्हा पाच वर्षांनी निवडणुका होतील का न होतील हे सांगता येत नाही. प्रामाणिक माणूस काम करतोय, लक्षात ठेवा. एकनिष्ठ माणूस ज्यांनी पक्षासाठी अहोरात्र झटला, पक्षासाठी झेंडे उचलले, पक्षासाठी बॅनर लावले, पक्षासाठी कार्यकर्ते गोळा केले, सभेंसाठी यानं लोक जमा केली ना, आज तो कुठं आहे? निष्ठावंताला किंमत नाही, लक्षात ठेवा. यांना काय पाहिजे की परंपरा, ह्याचा आमदार आहे, ह्याचाच पोरगा खास पंचायत समितीला, ह्याची सून झेडपीला, ह्याचाच ग्रामपंचायतला, सगळी या ठिकाणी हुकुमशाही चाललेली. म्हणजे काय करायचं, आमच्याच घरातला कोणीतरी दुसऱ्या घरात कधीतरी जाऊ द्या, दुसऱ्यांना बी सत्तेत येऊ द्या, दुसऱ्यांना बी सत्तेचा वाटा घेऊ द्या, का सगळं तुम्हालाच पाहिजे नाही. राजरोसपणे हे बँकांवर दरोडा घालतात, राजरोसपणे हे रुबाबात मिरवतात आणि आपण मात्र फक्त बटणं दाबण्यापुरतेच मर्यादित. आज आपल्याला मताला फक्त किंमत सर तुमच्या माध्यमातून सांगतो, निवडणूक जी आहे ना पाच तारखेला, फक्त तुम्हाला पाच तारखेपर्यंत किंमत आहे. सहा तारखेला जावा बरं, धुडकावून लावले जाताना घराच्या बाहेर हो, बस जरा दहा मिनिटं थांब, दादा तिकडे, दादा इकडे, दादा फलाना आहे, दादा काम करत येत नाही.
म्हणून भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे. सामान्य माणसाच्या पाठीमागे उभे राहा. जो प्रामाणिक आहे, जो आपल्यासाठी काहीतरी करेल, आपल्या तालुक्याचा विकास करेल, त्याच्या पाठीमागे उभं राहा. हे खाऊगुल्ले हे एखाद्या चपटीसाठी आणि कोणाच्या तरी मटणाच्या हडकासाठी, म्हणजे खा कुणाचंही बटन पण दाबा संभाजी ब्रिगेडचं बटन असं म्हणण्याची वेळ आलेली आहे.
धन्यवाद मोहिते साहेब, आपण खूप अ, जोशपूर्ण विषय आपण मांडताय. खऱ्या अर्थानं दौंड तालुक्यातल्या राजकारणाची कपडे तुम्ही फाडलीत आणि शिलाई मशीन घेऊन तुम्ही आता ती नव्यानं शिवणार आहेत आणि ते समाजाच्या विकासाचे असतील असं तुमचं ध्येय धोरण आहे. आम तुम्ही आवाज लोकशाहीमध्ये आलात, संवाद साधलात, आम्ही आपले खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.